वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. फुटाणा ग्रामपंचायतीकडून उत्कृष्ट जनसेवा घडेल, आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला विश्वास. रस्त्यासाठी वीस लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार. फुटाणा येथे नव्याने उभारलेल्या ग्रामपंचायत भवनाचे लोकार्पण. पोंभुर्णा तालुक्यात फुटाणा येथे नव्याने बांधलेल्या ग्रामपंचायत भवनाचे लोकार्पण करण्यात आले. गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दिशेने टाकलेले हे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावातील ज्येष्ठ नागरिक आणि मातृसमान महिलांची मनपूर्वक सेवा होईल, तसेच सुंदर व सुसज्ज कार्यालयातून उत्कृष्ट जनसेवा घडेल, असा विश्वास राज्याचे माजी वन, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. फुटाणा येथे नव्याने उभारलेल्या ग्रामपंचायत भवनाचा लोकार्पण सोहळा आणि महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला भाजपा प्रदेश महामंत्री अलकाताई आत्राम, गट विकास अधिकारी विवेक बेल्लारवार, ग्रामसचिव प्रमोद सरकार, सरपंच संगीताताई तेलसे, उपसरपंच नैलेश चिंचोलकर, पोंभुर्णा तालुका महामंत्री हरिभाऊ ढवस, रवी मरपल्लीवार, विनोद देशमुख, अजय म्हस्के, रोशन ठेंगणे, राहुल पाल, वैशाली बोलमवार, संजय पुडके, चंद्रहास खोब्रागडे, राणीताई पाल, रोहिणीताई तेलसे, तृप्तीताई पाल, तानाबाई पुडके तसेच उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते व फुटाणा ग्रामवासी उपस्थित होते. आमदार श्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले, विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे नव्वद वर्षाच्या एका वृद्ध महिलेने या ग्रामपंचायत भवनसाठी आपली जागा विनामूल्य उपलब्ध करून दिली. त्यांच्या या त्यागामुळेच गावालाही सुंदर आणि सुसज्ज ग्रामपंचायत भवन मिळाले आहे. फुटाणा ग्रामपंचायतीकडे येणाऱ्या रस्त्यासाठी आमदार निधीतून वीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला जाईल. तसेच गावातील सिंचन, घरकुलासाठी लागणारी रेती आणि अन्य विकासाच्या अडचणी सोडविण्यासाठी स्वतः पुढाकार घेईल. गाव प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील आहे. पोंभुर्णा तालुक्याची ही पाच वर्ष न भूतो अशी असणार आहेत. येत्या पाच वर्षात पोंभुर्णा तालुक्यात एम I D C प्रकल्प उभा राहत असून त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. गावातील तरुण तरुणींनी कौशल्य, मेहनत, परिश्रम व अभ्यासाच्या जोरावर या संधीचं सोनं करावं, असं आवाहन त्यांनी केलं. संपूर्ण समाज सुसंस्कृत करण्याची जबाबदारी महिलांवर आहे. त्या कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत, फक्त संधीची गरज आहे. या विभागाचा आमदार म्हणून मी जातपात न पाहता केवळ विकासाच्या दृष्टीने कार्य करत आहे. गावाच्या विकासासाठी अनेक योजना आखण्यात येत असून फुटाणा गावाला पोंभुर्णा तालुक्यातील आदर्श गाव बनवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची गरज आहे, असेही आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.